देवपूजा आपली झाली. अनु बघा लवकर उठली आज. अनु खूप लवकर उठली. आणि बटाटे लावले तिथं मी उकडायला, तर आलू पराठे पण करायचे आहेत. आणि तर शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज पहिला मार्गशीर्ष गुरुवार, तर पहिल्या मार्गशीर्ष गुरुवारच्या तुम्हाला खूप साऱ्या अशा शुभेच्छा. तर सगळ्या ताईंचे असतील उपवास, माझं ते आहे उपवास आणि अनुचा पण आहे. तर आज करायचं आहे मला पूजा, नंतर शाबू भिजत घातलाय रात्रीच, तर पूजा मांडायची आहे. तर रेग्युलर आपली रोजची पूजा ती लवकरच मांडून घेतली मी, ती झाली आपली. आणि आता गुरुवारची पूजा ती सगळी मांडायची आहे. आणखीन मंदिरात पण संध्याकाळी जायचं असतं. आणि अनु म्हणते माझा पण उपवास आहे म्हणून सांग, ती पण करणार आहे उपवास. त्यात ना तिचा खाऊन पिऊन उपवास आता. <laughs> तर लहान मुलांचं काय, ई की अनु. आणि उपवास आहे अनुचा, उपवास आहे म्हणून हे बघ एवढा असा शाबू. पोरी पण म्हणले आम्ही पण शाबू खाणार आहे, मग जास्तच घातला भिजत. तर आता एक एक कामं सगळी आवरायची आहेत. तर आलू पराठे करते म्हणलं, मला खिचडी परत शाबूची बनवायची, आणखीन कपडे भांडी ही सगळी कामं दुसरी आणखीन काय काय. तर आता आवरते सगळे, कामाला लागते पटापटा. आणि आज मार्गशीर्ष गुरुवार पूजा उपवास, तर सगळ्या ताईंना चहाला पण बोलवलंय, त्या चहाला पण येणार आहेत. तर आवरते आता मी कामं. अनु आवरून बसली शाळेला जायला आहे ना. आणि आलू पराठा खाल्ला डब्यामध्ये घेऊन, बॉटल भरून सगळं तयार होऊन बसली. टाईम व्हायचा आहे तिचा आणि मला पण अजून आवरायचं आहे. तयार होऊन बसली आहे ना तू? होय. साधी अशी सिंपल आज रांगोळी काढली. आणि बाहेर बघा चिमण्यांचा चिवचिवाट किती आहे. तर पूजा आपली झाली बघा. तर असं ना मुकुट अजून मी नाहीच आणलेला, तर पूर्वीचंच माझे हे असं ना डोळे नाक वगैरे असं होतं आणि नथ पण आहे. तर अशी छान अशी पूजा मांडून झाली आपली. तर कशी दिसते पूजा. आरती झाली, आता प्रसाद. तर आत्ताच झालं सगळं पूजा वगैरे. आणखीन ना अनु शाळेला गेली होती. अनु आता आली शाळेतून. सकाळी मी सोडून आले तिला, नंतर मग पूजा वगैरे सगळं आवरलं. का तर नारळ वगैरे आणायचा राहिला होता आणि आता वेणी आणलीच नाही, ह्यांच्या लक्षात नाही. आणि बघू आता परत आणतो म्हणलेत. तर पूजा तर मी करून घेतली. अनु आली शाळेतून. रडली नाही ना तू? नाही ना? तर ही आणली बघा त्या दिवशी सँडल आणि आज मुहूर्त झालाय घालायला. तर आणल्यापासून घातली नव्हती, तर फक्त बघितली त्यावेळी घातलेली, परत घातलीच नव्हती. म्हणलं चला आता आज घालूया. तर मी आणि अनु आम्ही बाहेर चाललोय. हा हा, तर म्हणलं आज सँडल घालू. तर मी आणि अनु ना शेजारी इथं लग्न होतं, तर तिकडं लग्नासाठी आम्ही गेलेलो होतो. तर सगळ्या ताई आणि ताईंच्या बरोबर त्या सगळ्यांच्या मिळून आम्ही दोघी गेलेलो होतो. आणि तोपर्यंत यांनी गेले की अनुला ही सायकल आणण्यासाठी. तर जवळजवळ वर्ष होऊन गेलं अनु सायकल मागते, पण आणायची राहिली होती. आणि तिला खरं तर वाढदिवसालाच आणायची होती, पण वाढदिवसाला राहिलीच तिची. आता दुसरा वाढदिवस येईल तिचा, तर आत्ता आणणं झालं. तर बऱ्याच बघितल्या ह्यांनी, तर त्यांना पसंतच पडेना झाल्या होत्या. शेवटी फायनल एक आणली मग ते, आणि खूप छान होती ती. तेच आहेत.
अरे ही नाही.
गुलाब एकच लावूया का? का नुसत्या पाकळ्या टाकूया, काय करूया?
एकाच पाकळ्या टाका आणि ही चांगलं आहे, ही लावूया इथं एवढं का थोडं काप.
ह्याच्या पाकळ्या टाकूया.
हा. कुठं लावायचं, इथं का तिथं?
बघ कुठं लावते.
नाही कुठं लावायचं, चांगलं दिसतंय.
काही तर ठेवते मी असं.
हा.
असं दे. हा, इथं ठेव की असं असं कर. इथं लाव नंतर असं चिटकून नंतर काय करते?
राहू दे असंच, परत द्यायचं.
हम्म.
आणलीच मी हातात.
पाकळ्या याच्यावर टाक. हो, खालच्या टाकू नको, चांगल्या पाकळ्या टाक याच्यावर. खालच्या पडल्या पडले होत्या. हे असं अखंड पाकळ्या काढ. हा, हे ठेवून गाडीवर अशा. अरे पडूया टाकी.
टाकलं.
हे ठेवलं ना. इथं गाडी ठेवू नंतर. ते ठेवू गाडी. माणसं असं बरोबर. काय काय तू आज काय माहिती होतं समर्थांना? हं? काय बोलत असतं आज समर्थांना? तो समर्थ आलती देऊन गेले. तू आज सकाळी माहित असतं ना? हं? हं? जा पण जा, बस जा.
जा वा. अरे वा वा वा, अनुसाठी.
हा बचा. बस बस की.
बस. हा, फुल काढ. बस.
बस हँडल सर.
हा बस.
पाय ठेव. ऐशा, असं टाकलायच पुढे पाय टाकलायच. ढकल.
पाय ठेवला आहे की इथं?
काय की.
ठेव इथं पाय. हा.
पाय ढकल. एका पाय असं टाकलाय, पुढे टाकलाय पाय तो. हे गुंड्याला सायकल मिळाली.
कशी आहे गाडी? छान छान सायकल.
छान आहे, आवडलं तुला? अय्या, सरप्राईज गिफ्ट मिळालं ना? स्वामींनी दिलं ना?
आता तिथं खाली टिपोला पडायची काय गरज नाही, हीच करत बसते. छान छान. चला खाली घेऊ आता.
हा, चला खाली.
हा, मला मान मान मला लवकर मान लवकर दिल्याबद्दल धन्यवाद.
तर आत्ताच ना आम्ही जाऊन आलो मंदिरात वगैरे, तर हळदी कुंकाला पण. आणि ना अनुचं चाललंय खेळायचं आणि आपली पूजा. तर मी लागली आता चपाती करायला. तर देवीला ना नैवेद्यासाठी शिरा केला होता, तर देवीला नैवेद्य शिऱ्याचा दाखवलाय. चपाती करायला लागली आहे. भाजी इथं चिरून ठेवली आहे. तर फ्लावरची भाजी करायची होती, भाजी पण इथं चिरली आहे मी. तर आता चपाती करून घेते. आणि अनुला गाडी आणली सायकल म्हणजे, तरी अनु खेळत नाही, अनुच इथं आहेच उभा राहायचं. फ्लावर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे फ्लावर पाण्याने आणि ना तेल टाकून थोडंसं तेलात अगोदर भाजून घ्यायचं आहे परतून, आणि मग काय फोडणी आपल्याला टाकायची. अशी भाजी खूप छान होते फ्लावरची. आणि मी अशी बऱ्याचदा केलेली आहे फ्लावर आणि बटाटा मिक्स. काय ते मंद आचेवर ना आपल्याला तेलामध्ये फ्लावर थोडा परतून घ्यायचा आणि मग भाजी करायची.
आता हे भाजलंय, काढून घेऊया आणि फोडणी द्यायची आता.
तर ह्यात तेल टाकले.
थोडस जिरं, थोडी मोहरी आणि कांदा चिरून घेतलाय तो टाकून. कांदा भाजून घेऊयात आता लाल होईपर्यंत. परत हळद, गरम मसाला आणि थोडं तांबडं तिखट. आता हे मिक्स करून घेऊया.
थोडं लसूण खोबरं आहे, टाक त्यातलं.
हां, तर हे लसूण खोबरं जे आहे ते थोडं टाकते. तर हे मगाशीच टाकायला पाहिजे होतं, पण आता असं टाकलं आता.
त्यात तिखट टाकले.
तर थोडं पाणी टाकलं होतं मगाशी, करपायला लागलं होतं म्हणून. तर ते भाजून घेऊयात थोडं आणि मग फ्लावर टाकून.
त्यात अजून त्या दीदीने पाणी टाकले.
तर इथेही भाजले, त्यात फ्लावर टाकते. ते मिक्स करून घेऊया. आणि फ्लावर अजून थोडा नाही मसाल्यात भाजून देणार आहे. मग नंतर थोडंसं पाणी टाकून रस्सा भाजी करायची. त्यात आता पाणी टाकून घेते.
काय करते? खेळा. खेळून दाखव जरा. हो, हे काय आणला?
त्यात पाणी टाकून घेतलंय, आता कूट टाकून घेते. झाकून ठेवलंय.